बबलू चाचा मित्र परिवार, आमिर भैया शेख मित्र परिवार आणि विक्रम बापू बरकरे मित्र परिवार कराड, त्याचबरोबर एस I group Karad आणि रिस्क ग्रुप कराड यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. रोख रक्कम पाच लाख रुपये रकमेचं. या मैदानात सकाळपासून जवळपास दोनशे पन्नास बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानची शोभा वाढवली, त्याबद्दल या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. सकाळपासून जवळपास एकोणपन्नास गट झाले, त्यात दोन सामने झाले, त्यात सात सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला.
प्रशांत मास्तर, प्रशांत साळुंके,
त्या फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून व्हिडिओ शूटिंगचा आधार घेऊन या ठिकाणी निकाल आणून दिलाय. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
प्रशांत साळुंके, एक दोन मिनिट.
हो थांबा जरा रणजित.
प्रशांत साळुंके मास्तर इथं स्टेजवर या, मेन स्टेजवर. प्रशांत साळुंके मास्तर.
आज या ठिकाणी सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं.
विक्रम बापू एवी कुठे आहेत?
या आजच्या मैदानातला सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सद्गुरू संत बाळामा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी गानंद कराड खरसुंडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला सद्गुरू संत बाळमा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी गानंद यांचा या ठिकाणी बाब्या डॉन आणि त्यांच्या जोडीला पाहिला प्रेमसिंग राजपूत चांडोळकर जिल्हा बुलढाणा यांचा या ठिकाणी लक्ष. सुंदर अशी गाडी पाहिली बाब्या आणि लक्षाची गाडी, सुंदर गाडी आणली बारीक ड्रायव्हर सिरसवडीकरांनी, ती आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान, शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या आजच्या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बाबूशेठ माने घरणिकी संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. या सेमीमध्ये दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्यातल्या दोन गाड्या, पहिली गाडी होती बाबूसेठ माने घरणिकी घरणिकेकरांचा राजानी संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा आणि दुसरी सुंदर अशी गाडी पाहिली उजूला पाहिला शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड स्वर्गीय पंढरेशेठ जगन्नाथ फडके विगर पनवेल आणि श्रीनाथ डेअरी फार्म गराडेकरांचा नवीन खरेदी तुफान आणि त्यांच्या जोडीला राहुलदादा फडतरे कडेपूरकरांचा वजीर. दोघात संघाने झालं. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि तेजाची गाडी, ती आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातले पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला.
ए
ज्या मैदानात या ठिकाणी मोठा मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं असा या ठिकाणी पहलवान सचिन चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांची रायफल पळाली आणि त्यांच्या जोडला साई सागरांना कुणे तांदळगाव बारामती यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, रायफल आणि पक्षाची गाडी त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर, शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी पेरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला पिरसाई पिरसाई प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी, सरपंच केरबा शेठ मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पाहिला आणि त्यांच्या जोडला नाना प्रधान अरुण पाटील गोट जगदीश कोळे गोड दर्जाईकरांचा या ठिकाणी छोटा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, कॉकटेल आणि सर्जाची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. सुंदर असा आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी मोर्या प्रसन्न सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. या याही सेमीमध्ये दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्यामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न सिया समीर वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा भोला शंकर आणि त्याच्या नारायण शेठ दामशेठ कर्जत सागर शेठ पळके सातार रोड यांचा या ठिकाणी पुष्पा आणि सामन्यातली दुसरी गाडी या ठिकाणी मानगरकरांचा वादळ आणि फोर बाय फोर गजा सुंदर या ठिकाणी संगणमा झालं. सुंदर अशी गाडी पाहिली शंकर आणि पुष्पाची गाडी तीन नंबरचे मानकरी ठरले.
हॅलो. यादव. पवन यादव.
सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान. आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानात दोन गाड्यांच्या मध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी. द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला गुरुदत्त प्रसन्न दुर्विका धीरज सेठ भांडवलकर सासवड संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्यांच्या जोडला पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरा मानकरी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी यांचा या ठिकाणी रोमन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बादल आणि रोमनची गाडी सुंदर गाडी आणली आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान अतुल पर्व आमदार केसरी सन दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी रोख रक्कम विदाउट जीएसटी पाच लाख रुपयाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन हबीब पठाण शकीर पठाण या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जी हनुमान प्रसन्न सरपंच राजा राजाभाऊ भोसले जंक्शन, हाबिबा पठाण, शाकिब पठाण, अमोल इंजिनियर तळेगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सम्राट आणि राजा सुंदर अशी गाडी पळवली शकील ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील आतुर पर्वचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं या ठिकाणी.